हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजची सकाळी सकाळी असं मस्त पाणी चालू आहे, बारीक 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 बारीक. आवारात अंगणात तर दिसणार नाही, कारण आवारात सगळी माती माती आहे, तर माती सगळं पाणी पिऊन घेते. तर चला दाखवते तुम्हाला बाहेर सडकवर. सडकवर सगळं ओलंच ओलं आहे पा. मातीचा एकच फायदा आहे, कमी पाणी आलं तर माती पिऊन घेते आणि जास्त पाणी आलं तर गारा होते, असं आहे मग ते. चला मग आज सकाळी सकाळी हे मस्त बारीक बारीक पाणी येऊ राहिलं, दिसू राहिलं का तुम्हाला? एकदम बारीक आहे आणि वातावरण एकदम चांगलं आहे. अय बाई, जयशील ना इकडे. चला मग घरात काय चाललं ते पाहूया. आणि पितो आता मी चहा. माया चहा राहिला प्यायचा अजून. आणि आज होता आमचा आठवडी बाजार, तर बाजारात आणलंय दादांना भाजीपाला, कवळं, आंबट चुका, पालक, आंबट चुका आणि गोबी, काय म्हणतात त्याले, हा पत्ता गोबी, टमाटे, अद्रक, लसण, काय काय आणलं बापा, शिरदोडके. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक सकाळीच, कारण बंधूला जायचं आहे वावरात फवारा मारायला. पाणी चालूच आहे आणि बंधूचे फवारेही चालूच आहे. आणि भाजीले बनवला आज भेंड आणि डाळ. चला तर मग आता मी घेतो चहा पिऊन मस्त. वरणही बनवलं मस्त फोडणीचं, कढीपत्ता टाकून एकदम झणझणीत. चला मग मी पितो आता मस्त घट्ट दुधाचा चाय. आणि नाश्त्यात आहे आज कचोरी, कारण आज बाजार होता म्हणून आज सकाळी सकाळी मस्त गरम गरम कचोरी आली आणि ते खाणार आम्ही चहासोबत, एकदम घट्ट दुधाचा चहा. तर चला या मग तुम्ही पण चहा प्यायला. दूध काढलं आज, पण दूध जरासं कमी निघलं बाई आज. किती म्हणजे त्या पाटील कशी पाजते ते बरोबर नियमानं. तू काय पाहू राहिली?
इकडून आहेत ते डब्बे, डब्बे खाली आहे त्याच्या. या मटणाच्या हात नाही लावला त्याच्या.
कढी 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 मी आता खाल्ली ना काल कढी.
गेल्यावर ना.
तुम्हाला गोड नाही लागत. तुम्हाला पाहिजे मटण चटणं.
मटणा चटणाची गोष्ट नाही, पण आता काही खा लागते, खा ना बाई. मग तरायचा चालू आहे नाश्ता, गरम गरम पोळी आणि वरण. आणि मी ठेवतो आता मस्त चहा दुधाचा घट्ट घट्ट मस्त. बकरी दूध देऊ राहिली आमची यावेळेस. बकरीला धुतं का बाई आजही?
नको.
हो, पाणी पावसाचा टाईम आहे, तिला धुवून घ्यावंच लागेल, है ना? आज तर चारायला नेतात की नाही काय माहीत.
बेटा गेलाय लेकरी घेऊन चारायला.
काय?
बेटा गेलाय लेकरी घेऊन चारायला.
बकऱ्या?
नाही नाही, चारा आणून तर.
बकरीच्या चारा आणायला.
पाणी गिनी आलं तर म्हणते मग बकऱ्या नाही नेल्या तर चला रे लेकरं हो.
काय तिथं खेळू राहिला आता पहिला मी.
नाही नेलं ना आता गेले.
नाही, आपल्या बकऱ्याला तर चाराही नाही, मग कुठारही नाही आता.
गेले नेलं आता.
ते कुटारही गहू गहू काळा पडला तर ते खाऊन नाही राहिले. चला तर मग मी घेतो आता चहा पिऊन आणि धुवायचे आहेत मला कपडे. चला, मस्त चहा घेतला आता. आता धुतो कपडे. कपडे राहिले धुयाचे. सकाळी ज्या पाण्यानं बोर घालून दिला, अजून कपडे राहिले धुयाचे, बकरीले राहिले धुयाचं. काय काय काम हात मा मांग, लय काम हात. आणि इकडे भांडे कुंडे कपडे धुयाच्या जाग्यावर सगळे पायस पाय चपला चपला आणतात हे लोक आणि सगळी माती करून देतात. म्हणजे पाणी भरायचं नसलं तरी पाणी भरावंच लागतं, कारण सगळी माती असल्यावर कपडे कसे धुवावे ते. त्यासाठी पहिले पाणी भरून घेतो आणि मग धुतो कपडे मी. तसं पाणी भरेल आहे म्हणा, तर सांडवल्यावर बी खाली होते हे धुयासाठी. त्यासाठी पायपानं धुवून घेतो मस्त स्वच्छ. मी कपडे धुयाले तयार. मग तू काय नाही आली इकडे? झालं का जेवण? वर ठेव, वर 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 ठेव भांडे.
दे काय टाकून.
दे.
मला वल नको करू.
ओलं नाही करत करत. दे बा तेवढं टाकून. हात फिरव त्याच्यात. पाणी जाते तोंडात फिरतो.
काय गं पडशील काय करत डोंबडे, काय डोंबडे आहेस का? चाल करू का पाणी, करू का तिला धुयाले? हे काय आवाज दिला कशी येते जवळ पाय.
कर ना.
करू का? लय वाजले.
हो कर.
मग बकऱ्या सोडतीन तर मग घाई होईन मांग. चला तर मग आता कपडे झाले मस्त धुवून वाहू टाकले. मग ते खाऊ नाही तर राहिलं एकदम काळजीनं मस्त चारा. आणि टुंगी आमच्याशी जवळजवळच चालते.
थांब जरासा.
हे कपडे धुवून घेतले आणि हे सकाळचे कपडे जे सुकले, बारीक बारीक पाणी चालू आहे तर इकडे टाकले कोठ्यात. आणि मी करतो आता बकरीले धुयाले पाणी, कारण की 10 10:30 वाजले. आणि दादाचं चालू आहे जेवण, दाखवतो तुम्हाला पहा. जेवण चालू आहे. जेवण झाल्यावर दादा सोडतात बकरे. त्यासाठी मग मला बाहेरचे कामं उरकून घ्यावं लागत पटापट. बकऱ्याचे त्याचं धुणं आणि लगे त्याचं मलमपट्टी करणं. एकदा मलमपट्टी होऊन गेली की मग टेन्शन नाही राहत. दादाचं जेवण झाल्यावर मग कधीही सोडो बकऱ्या. आणि वक्तावर मग लय घाई होते, करता येत नाही. दादा बी कल्ला करतात मग. चला तर मग आता मी करतो आता बकरेले पाणी धुवायले. हे टुंगू मांग मांग पाहिजे मस्त. बकरीले गरम पाण्याने धुवा लागते आणि वरून डेटॉल नाही धुवा लागते, कारण पाणी पावसाळ्याचे दिवसात. आणि तो बी एक जीव आहे. आणि हे एवढं मस्त पिलू दिलं, पंगार पळू राहिलं. ते पिलाची काळजी घेऊ राहिलं म्हणून पिलू जगलं तरी, नाही तर आज लोक पिलू गेलं असतं गड्डीत. कारण की 3 दिवस त्याला दूधच नव्हतं. 3 दिवस असं लक्षात दिलं नाही, असं वाटलं की पेते पिलू दूध, पण पिलाले काही दूधच नव्हतं. हे पाहता कसं फिरवायला मस्त मागं मागं फिरते. काही खाते बी, काही चाटते बी, काही माती खाते तर काही काय करते. बाहेरच तर होती मी.
मी होती ना बसेल तर ती.
मग
मी त्याच्या कानफडीत द्यायला.
चला मग गेल्या बकऱ्या आणि रोजच्या झाडझुडीले जीव कावला. आता असं वाटते वावरात जा, पण वावरात काही कामं नाहीत आता. काही होता तो फवारे.
फवारे आता आज होईन, खत होते का फवारा ते काय जण.
हां,
सकाळपासून आहे मग काम, हे 2 दिवस आहे आता त्याचा फवारा. आज आणि हो, आज आणि उद्या.
2 दिवस लागतात का फवाराले?
एक दिवस सल्फेट, एक दिवस फवारा. 2 दिवस होते काम.
मग पराठ्याचा एक एक फवारा राहते.
आज तर लय कल्याण हल्ला आहे दारी.
लेकरं.
घरातली तर झाडझूड झाली, आता राहिली बाहेरची झाडझूड, बाहेरचं शेण, ढोरायचं पाणी आणि चारा, यातच सगळे माझे दिवस चालले. चला मग बाहेर आता पुंजा टाकायले, काय करू शकतो आपण. आणि आज उशीर लय झाला पाण्याच्यानं. आणि हे पहा किती शेण पडलं ते, लयच मोठं शेण पडलं. आणि आजही तीन बैल घरीच आहे. आणि माया तर सगळा पाला पडू राहिला बैलायचं करता करता आणि ढोरायचं करता करता. हे पा, हेच शेण आहे सगळं, भरले बैल पाण्यानं, एवढे पांढरे शुभ्र बैल एकदम शेण मातीनं भरले सगळे. चला मग घेतो आज बी शेण काढून, काय करा. आणि सगळी गल्ली सामसूम आहे आमची, सगळे गेले वावरात, फक्त आम्हालाच वावरात कामं नाही, कारण आमची चालू आहे फवारे आणि ते बंदच काढतात फवारे आणि खत, ते बंदूच काढतात फवारे आणि खत. आता काढतात बाहेरचं शेण सगळं, शेण शेण पाणी झाल्यावर चारा टाका, चारा झाल्यावर पाणी पाजा, यालाच म्हणतात शेण पाणी. कुठे गेलती मा शेरवारी व? काय आणलं दुकानातून? काय आणलं दुकानातून? लिंबू भुजा आणि टकाटक.
आता लघु पडलं हो त्या बदामचं झाड.
कायचा नाही
चिक्कूचं. कुठे आहे झाड?
आहे ना तर तीस तुलेच नशीन दिसत, उपळलं नाही. आय तसं हात नको लावू.
तेच आहे का?
हे आहे हे
हो हो, राहू दे राहू दे.
बदामचं नाही, ते चिक्कूच आहे.
हा, चिक्कूचं.
हे जगलं का काय?
जगलं.
सगळे झाडं जगले आता. हे जांबाचंही जगले.
हम्म.
माती पाहिजे आता याला मस्त वावरातली काही शार
आता गेली की नाही नेत जा ना तुंबडी आणि आणा जा.
पाहिजे. सुधारलं की जरासं टमाट्यात झाडं जरासा फवारा मारला तर.
हो ना बघ. आपण मारत नाही ना, लोक मारतात.
चला बाई, तुमचं का तुमच्या नादाला लागून काही खरं नाही आमचं. आम्ही घेतो शेण काढून. आणि तुम्ही पाहत राहा व्हिडिओ. व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा माय हाल कसे चालू आहे, निरा शेण पाणीच चालू आहे, ना पोटात भाकर ना पाणी. करा पहिले शेण पाणी.